नमो शेतकरी सन्मान योजनेचा हप्ताबद्दल महत्त्वपूर्ण माहिती. लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या आणि वितरण. नुकत्याच मंजूर झालेल्या निधीमुळे राज्यभरातील मोठ्या संख्येने शेतकरी या योजनेचा लाभ घेण्यास पात्र ठरले आहेत. कृषी विभागाच्या अधिकृत आकडेवारीनुसार सध्या 93 लाख शेतकरी या योजनेत समाविष्ट आहेत आणि त्यांची संख्या वाढतच आहे. प्रत्येक हप्त्यामध्ये अंदाजे 186 कोटी रुपयांचे वितरण होते, जे राज्याच्या अर्थव्यवस्थेवर सकारात्मक परिणाम करते. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होत आहे आणि त्यांच्या जीवनमानात सुधारणा होत आहे. सरकारने या योजनेसाठी वार्षिक आर्थिक तरतूद केली आहे आणि नियमित निधी उपलब्ध करून देत आहे. हप्त्याची संभाव्य तारीख आणि वितरण प्रक्रिया. मिळालेल्या अधिकृत माहितीनुसार ऑगस्ट 2025 या महिन्यात या हप्त्याचे वितरण होण्याची प्रबळ शक्यता आहे. सरकारी यंत्रणेने अद्याप नेमकी तारीख जाहीर केली नसली तरी या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात पैसे खात्यात जमा होतील अशी अपेक्षा आहे. कधीकधी इतर केंद्रीय किंवा राज्य सरकारच्या योजनांचे पैसे आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता एकाच दिवशी वितरित केले जातात. यामुळे शेतकऱ्यांना एकाचवेळी मोठी आर्थिक सहाय्य मिळते आणि त्यांच्या तात्काळ गरजा पूर्ण होतात. तथापि अंतिम घोषणेसाठी सरकारी अधिकृत सूत्रांकडून येणाऱ्या माहितीची वाट पाहणे आवश्यक आहे. अशाच नवनवीन माहितीकरिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.